सुरू. आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती. त्यांचं पूर्ण नाव माणिक बंडोजी इंगळे. अंधश्रद्धा निर्मूलन आणि जातीभेदाच्या निर्मूलनासाठी त्यांनी भजनाचा आणि कीर्तनाचा प्रभावीपणे वापर केला. आत्मसंयमनाचे विचार त्यांनी आपल्या ग्रामगीता या काव्यातून मांडले. एकोणीसशे पस्तीसमध्ये माजरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. खंजिरी भजन प्रकार हे त्यांच्या प्रबोधनाचे वैशिष्ट्य होते. त्यांचा जन्म एकोणीसशे नऊमध्ये अमरावती येथे झाला. त्यांचे गुरु अडकोजी महाराज यांनी त्यांचे मूळचे माणिक हे नाव बदलून तुकडोजी असे केले. देशभर हिंडून तुकडोजी महाराज यांनी आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय एकात्मता यावर प्रबोधन केले. एवढेच नव्हे तर जपानसारख्या देशात जाऊन त्यांनी सर्वांना विश्वबंधुत्वाचा संदेश दिला. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान त्यांना काही काळ अटकही झाली होती. भारत हा खेड्यांचा देश आहे हे लक्षात घेऊन खेड्यांचा विकास झाला की राष्ट्राचा विकास होईल अशी त्यांची श्रद्धा आणि विचारसरणी होती. ग्रामोन्नती आणि ग्रामकल्याण हा त्यांच्या विचारसरणीचा केंद्रबिंदूच होता. स्वतःला ते तुकड्यादास म्हणत, कारण भजन म्हणताना ते जी भिक्षा घेत त्यावरच त्यांचे बालपण आणि जीवन कंटले होते. देशातील तरुण हे राष्ट्राचे भावी आधारस्तंभ, ते बलोसप बलोपासक व्हावेत म्हणजे ते समाजाचे आणि राष्ट्राचे संरक्षण करू शकतील अशी त्यांची धारणा होती. राष्ट्रपती भवनात झालेले त्यांचे खंजिरी भजन ऐकून राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत म्हणून संबोधले होते. त्यांच्या विचारांच्या प्रसिद्धीचे काम अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाद्वारे केले जाते. नागपूर विद्यापीठाला तुकडोजी महाराजांचे नाव दिले आहे. अशा या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं आपण एक भजन म्हणूया.
पाण्याची निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराजे. पाण्याची निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराजे. पुष्पे वाहिन मी भावाची, घालीन माळ जीवाची गुरुच्या चरणाशी. प्रेमाची उदी लावीन गंधाची, येतील गुरुराजे. पाण्याची निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराजे. गंधाची बदले भक्तीचा कारण पुरतो लागे ओलावा. ज्ञानाचा पाझर वैराग्याचा येतील गुरुराजे. पाण्याशी निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराजे. मानस मंदिर हे सुंदरसे, दारी बोधन सरसे, दया क्षमा शांती अतिसुरसे, मोहित होता सुरसे येतील गुरुराजे. पाण्याशी निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराजे. सिंहासनी रमता हृदयाच्या द्वादश कमल दलाच्या वाजती चौघडिया, श्रद्धेच्या सोहम ध्वनिनादाच्या येतील गुरुराजे. पाण्याशी निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराजे. तुकड्या दास म्हणे निसंगी, मन हे निर्मळ रंगी गुरुच्या दरबारी. सत्संगी ब्रह्मानंद भंगी येतील गुरुराजे. पाण्याशी निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराजे. पाण्याशी निर्मळ मंदिर माझे येतील गुरुराजे. येतील गुरुराजे. येतील गुरुराजे. धन्यवाद.
करू बंद, बंद करू.